नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त आणि गणेशोत्सवाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काय चालू आहे सर्वांचं? आज आपल्या गणपती बाप्पाचं आगमन झालंय. सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. जय शिवराय, जय शंभूराजे. सर्वांचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. छान छान कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेंट्स करत चला. सीसीवाल्यांना खाली या, कॉमेंट्स करत चला. छान छान कॉमेडी व्हिडिओ असतात, स्वतःच्या आवाजातले व्हिडिओ असतात. नक्कीच चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा. सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे. कॉमेंट्स करा. सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो अश्विनी सोमोशी ब्लॉग्सवरती. कल्लाप्पा दादा नमस्कार दादा. हां हां, कल्लाप्पा दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ दादा, गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो आपल्या चॅनलवरती, म्हणजे आपल्या कॉमेडी चॅनलवरती, अश्विनी सोमोशी ब्लॉग्सवरती. चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात नक्कीच सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात. गणपती बाप्पा मोरया. हो हो दादा, आज आपल्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कॉमेंट्स करत चला. सीसीवाल्यानो खाली आणि कॉमेंट्स करत चला. सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो. कॉमेंट्स करा. शुभ सायंकाळ सर्वांना, शुभ सायंकाळ. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा, आपण तुम्हालाही सपोर्ट करू. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार सर्वांना मित्रांनो. लाईव्हला लाईक करा. चहा झाला का? हो हो दादा, चहा झाला. तुमचा झाला का? तुमचा चहा झाला का? आणि पाहू शकता आपल्या पाठीमागे आपले राजे आहेत, श्री छत्रपती शिवाजी महाराज राजे आहेत. कॉमेंट्स करत चला. सीसीवाल्यांनो खाली आणि कॉमेंट्स करत चला. सर्वांचंच लाईव्हवरती स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. लाईक डन. धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद. आपल्या माणसांना सांगायला नाही लागत. महाराष्ट्र मराठी जोडी आहे, नक्कीच सपोर्ट करा. छान छान कॉमेडी व्हिडिओ असतात. चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा आणि नक्कीच कॉमेंट्स करा, कसे वाटतात व्हिडिओ. कॉमेंट्स करत चला. हो हो, धन्यवाद दादा, धन्यवाद. सर्वांचं स्वागत आहे, सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. छान छान कॉमेंट्स करत चला. सीसीवाल्यांनो खाली आणि छान छान कॉमेंट्स करा. आणि आपण कुटुंब पाहत आहे नक्कीच सांगा. मी मराठी, माय मराठी, गर्व आहे मला मराठी असल्याचा. एक मराठा लाख मराठा. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा सर्वांनी. कॉमेंट्स करत चला. विश्वास दादा नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ दादा. नमस्कार नमस्कार दादा, तुम्हालाही गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा मित्रांनो. छान छान कॉमेडी व्हिडिओ असतात, स्वतःच्या आवाजातले व्हिडिओ असतात आणि पुणेकर आहोत, महाराष्ट्र मराठी जोडी आहे, नक्कीच सपोर्ट करा. 2 नंबर लाईक डन. धन्यवाद दादा, मनापासून आभार. सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. खूप छान असा दिवस आहे आणि 8 ते 10 दिवस आपले गणपती बाप्पा राहणार आहे. खूप आनंदमय वातावरण असतं गणपती बाप्पाला. की संदीप दादा नमस्कार. हो दादा नमस्कार, नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ आणि तुम्हालाही गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पनवेलला आलो आहोत आपण, भावाच्या इकडे आलेलो आहोत.
कॉमेंट्स करत चला, कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कॉमेंट्स करत चला. आणि संदीप दादा, पनवेलला आलेलो आहोत आपण, पनवेलला आलो. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कल्लप्पा दादा सपोर्टिंग मेसेज, धन्यवाद दादा, धन्यवाद. सपोर्टिंग मेसेज करत आहेत. असाच असाच सपोर्ट शेवटपर्यंत राहू द्या महाराष्ट्रीयन मराठी जोडीला. आणि आज आपल्या आवाजातला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्कीच जाऊन पहा. धन्यवाद दादा, धन्यवाद. प्रशांत दादा का नाराज झाले? संदीप दादा, प्रशांत दादांना सांगितलेलं आम्ही येऊ म्हणून, पण दादा काय झालं माहिती आहे का, काल बसेस बंद होत्या, काल बसेस बंद होत्या, त्याच्यामुळं काय झालं, आम्ही पाहुण्यांच्या गाडीमध्ये आलो आणि जवळच आम्ही 5-6 जण होतो. तर गाडी संगमनेरला गेलीच नाही, म्हणजे स्टँडवरती गेलीच नाही, बाहेरूनच गाडी गेली आणि सगळे पाहुणे संगती होते, त्याच्यासाठी त्यांच्याकडे जायला जमलं नाही. त्याच्यासाठी ते नाराज झाले दादा, कारण त्यांना सांगितलेलं आम्ही येऊ म्हणून, त्याच्यासाठी नाराज झाले, दुसरं काही नाही दादा, दुसरं काही कारण नाही. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. कल्लप्पा दादा सपोर्टिंग मेसेज, छान छान कॉमेंट्स करत चला. आणि संदीप दादा, <coughs> तुम्ही जो व्हिडिओ पाठवलेला तो आपण यूट्यूबला टाकलेला आहे, पाहिला असेल तुम्ही नक्कीच. तर कसा वाटला व्हिडिओ, छान वाटला का नक्कीच सांगा. कॉमेंट्स करत चला सर्वांनी, कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. छान छान असे स्वतःच्या आवाजातले व्हिडिओ आहेत मित्रांनो. जय शिवराय, जय शंभूराजे. सीसीवाल्यानो खाली या, कॉमेंट्स करत चला, कॉमेंट्स करत चला आणि स्क्रीनवर डबल टच करून लाईक करा. कोणता हो दादा? <coughs> 2 दिवसापूर्वी आपण गाण्याचा व्हिडिओ टाकलेला पहा तुम्ही, जो पाऊस चालू होता तो व्हिडिओ मला पाठवलेला, तो व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेला आहे गाण्याचा. आणि तुम्ही कॉमेंट्स पण केलेले आहे त्याला. कॉमेंट्स करत चला सर्वांनी, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. सर्वांचंच आपल्या चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो आणि नक्कीच सपोर्ट करत चला. कॉमेंट्स करा आणि कुठून आपली लाईव्ह पाहत आहे नक्कीच सांगा. <coughs> सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो आपल्या लाईव्हवरती, सर्वांचं स्वागत आहे. हो दादा बरोबर. हो हो, तुम्ही पाहिला आहे, कॉमेंट्स पण केलेला आहे. कधीचा रविवारी टाकलेला तो व्हिडिओ. कॉमेंट्स करत चला आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो, आपण तुम्हालाही सपोर्ट करू. 4 नंबरचा लाईक डन झालेला आहे. छान छान कॉमेंट्स करत चला. राजू जाधव हाय सर, बोला राजू दादा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हालाही गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चॅनलवर नवीन आहात नक्कीच आपले व्हिडिओ पहा. महाराष्ट्र मराठी जोडी आहे, छान छान कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा आणि कसे वाटतात नक्कीच सांगा. अडचणी खूप असतात, एकमेकांना समजून घेतलं पाहिजे दादा. दादा तेच आहे. आणि खरं सांगू का दादा, आपण कुठंच नाही गेलो दादा. खरं सांगायचं तर कुठंच नाही गेलो. आपले अनिल दादा पण बोललेले आम्ही येणार आहोत, पण ॲक्च्युली आम्हाला तेवढा टाईम पण नव्हता, नाहीतर पुण्याला आमची भेट पण झालेली असती, पण नाही झाली दादा. भेटायची आमची खूप इच्छा होती पण नाही शक्य झालं. तरी दादांना मी म्हटलं दादा पुढच्या वेळेस नक्की प्रयत्न करेल, कारण बसेस चालू असत्या तर नक्की भेट घेतली असती दादा. राजू जाधव हाय सर, बोला बोला दादा. सर नका बोलू, तुमच्यासारखा एक सर्वसामान्य माणूस आहे. कॉमेंट्स करत चला सर्वांनी. आणि राजू दादा कुठून आहात नक्कीच सांगा आपण. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात नक्कीच सांगा.
कसं काय?
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
लागलं.
कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. संदीप दादा आई पाहायची का आमची? आई आहे आमची संदीप दादा, आमची आई आहे मातोश्री. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. छान छान असे व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात नक्कीच सांगा. वहिनी साहेब काय करता? वहिनी साहेबांचा नाश्ता चालू आहे दादा. वहिनी साहेबांचा नाश्ता चालू आहे.
भूक लागली दादा. दादा सकाळी नाश्ता करून निघाला, त्याच्यावर अजून भूक लागली तेव्हा.
आत्ताच पनवेलला पोचलो, अर्धा एक तास झाला. भूक लागली तेव्हा नाश्ता चालू आहे. आणि या आमच्या मातोश्री आहेत, आई साहेब आहेत आमच्या, आणि तो आमचा मुलगा अभय.
बाहेर आहे.
मोठ्या भावाचा मुलगा म्हणजे आमचाच मुलगा.
जराशी.
कॉमेंट्स करत चला मित्रांनो. सर्वांचंच आपल्या चॅनलवरती स्वागत आहे.
आणि नाश्त्याला काय आणलं केळी.
लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि आपलंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मावशी, नमस्कार. नमस्कार कर.
नमस्कार म्हणा. नमस्कार म्हणा.
हॅलो.
इकडे नमस्कार कर.
नमस्कार मला फक्त.
नमस्कार कर, नमस्कार.
नमस्कार.
केला नमस्कार संदीप दादा, नमस्कार केला आईनी. कॉमेंट्स करत चला मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करत चला. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. शुभ सायंकाळ सर्वांना.
ती बाबी रे.
Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे. छान छान व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात नक्कीच सांगा.
मला ते आकावा झोपायला त्या गणपती सगळं दुपारा पार गणपती बसावा होता.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बाळा, आज माझी जागा इथं बरं का झोपायला.
माझी इथे.
बरेच दिवस झाले बेडवर झोपलो नाही.
माझी इथं.
डोक्यात.
तुम्ही इथं झोपा.
कॉमेंट्स करत चला, कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि सर्वांचंच आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे मित्रांनो. छान छान कॉमेडी व्हिडिओ असतात. महाराष्ट्र मराठी जोडी आहे. नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात नक्कीच सांगा.
रात्र जमा करायला चालेल.
आणि काय चाललंय सर्वांचं? संदीप दादा, चहा वगैरे झाला का?
मला खाल्लं.
आणि संदीप दादा, एक विचारायचं होतं, आपल्या घरी गणपती बसतो का दादा? अक्षय बिडगर, अक्षय दादा नमस्कार. नमस्कार, श्री स्वामी समर्थ दादा, तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे.
हे कच्चे.
लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि तुमचंही चॅनल असेल तर मित्रांनो नक्कीच सांगा. आणि आपली लाईव्ह कुठून पाहताय तुम्ही नक्कीच सांगत चला. आपण आपली लाईव्ह सध्या पनवेलवरून चालू आहे, पनवेलला आलेलो आहोत.
ठीक आहे. काय झालं?
नमस्कार नमस्कार दादा, तुमच्या आईची स्पर्श आम्हाला लावू.
वाढत नाही का?
नक्कीच नक्कीच दादा, नक्कीच.
काय?
धन्यवाद दादा, धन्यवाद. नमस्कार दादा. अक्षय दादा, कुठून बोलतात आपण?
असं तुम्ही यायला.
आज लवकर सुट्टी झाली का काय?
नाही आलो, काय काम झालं नाही.
ठीक आहे, गणपतीला त्याला गणपती भावाचा देव बसले ते भाऊ या
मोतीलाल पाटील.
बस.
केळं बिळं दिली तर बसले. मला म्हणलं जेवायला संध्याकाळी तिथं दोन तीन बारा.
धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद मनापासून.
बस बस.
राजू. काय
गणपती
नाही आपण.
परिदर येतो.
जम्मू काश्मीरवरून आहे, धन्यवाद. आपली लाईव्ह तिथून तुम्ही अटेंड केली, धन्यवाद मनापासून. हो दादा, 60 किलोमीटरवर असून सुद्धा भेट झाली नाही, खंत आहे दादा. खरंच मनापासून दादा सॉरी दादा, खूप जवळ येऊन भेट नाही देता आली, खरंच सांगतो तर. आणि खरंच आम्हाला पण खूप मन नाराज झालं आमचं, कारण ॲक्च्युली दादा एवढं घाईत आलो होतो ना, खरंच मन थोडं नाराज झालं. सर्वांचं आपल्या लाईव्हवरती स्वागत. आपल्याला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. छान छान कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच सांगा मित्रांनो. अक्षय दादा धन्यवाद मनापासून. आपली लाईव्ह तुम्ही जम्मू काश्मीरवरून पाहतात. चॅनलला नवीन आहात नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आता येतोय का आवाज दादा? संदीप दादा, आता आवाज येतोय का? आवाज येत आहे का? कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. महाराष्ट्रीयन मराठी जोडी आहे मित्रांनो. छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा आणि कसे वाटतात नक्कीच सांगा. सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अक्षय दादा, फौजी अक्षय भाऊ, BSF on duty. Ganpati Bappa Morya. Ganpati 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 बाप्पाच्या हार्दिक शुभेच्छा दादा. धन्यवाद धन्यवाद दादा तुम्हालाही. गणपती तुम्हालाही गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि धन्यवाद दादा. तुम्ही खरंच मनापासून फौजी आहात, सलाम आहे तुम्हाला, सॅल्यूट आहे. भारत माता की जय, जय हिंद. खूप छान दादा, आपल्या चॅनलला तुम्ही भेट दिली. नक्कीच वेळ असेल तर चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा, कसे वाटतात नक्कीच सांगा. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि तुमचाही चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो, आपण तुम्हालाही सपोर्ट करू. आपल्या संदीप दादांचंही चॅनल नाही आहे, पण संदीप दादा आपल्याला खूप छान असा सपोर्ट करतात. पहिल्या लाईव्हपासून आत्तापर्यंत दादांनी खूप सपोर्ट केला आहे, खरंच धन्यवाद. अशोक महाजन दादा नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ. तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. रामकृष्ण हरी आणि तुम्हालाही गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दादा. काय चाललंय राव? काय नाही दादा, लाईव्ह चालू आहे आपली. यूट्यूबवरती आपलं चॅनल आहे, महाराष्ट्रीयन मराठी जोडी आहे, कॉमेडी व्हिडिओ असतात. नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. स्क्रीनवर डबल टच केलं की लाईक होऊन जातं. खूप छान आहे ब्लॉग तुमचे दादा, बघितले. धन्यवाद दादा, धन्यवाद मनापासून, मनापासून धन्यवाद दादा. तुम्ही पागल आहे दादा. अक्षय दादा, आपण जॉबला जम्मू काश्मीरला आहात, पण आपलं मूळ गाव कोणतं आहे दादा? आपलं गाव कोणतं आहे? धन्यवाद तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल दादा, खरंच मनापासून आभारी आहे. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi Vlogs मित्रांनो. छान छान व्हिडिओ असतात, नक्कीच आपल्या चॅनलवरती आपले व्हिडिओ जाऊन पहा, कसे वाटतात नक्कीच सांगा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. भरपूर लोक आहेत. सीसीवाल्यांना खाली या, कॉमेंट्स करत चला. एक मराठा लाख मराठा. नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा आणि कसे वाटतात नक्कीच सांगा. आज आपल्या गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे. आज गणेश चतुर्थी आहे. गणपती बाप्पा 10 दिवस आपल्या घरी आलेले आहेत आणि खूप आनंदाचं वातावरण असतं. महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव खूप धूमधडाक्यात साजरा केला जातो आणि खरंच खूप छानच वातावरण असतं 10 दिवस. आणि मग गणपती बाप्पा गेल्यानंतर परत आपलं जे रुटीन आहे तेच आहे. अहिल्यानगर संगमनेरचं आहे दादा. मी काय सांगू दादा, सुट्टी नाही भेटली. हो का दादा? आता आता तुम्ही आता आपल्या भारतभूमीवर रक्षण करत आहात, त्याच्यामुळे तुम्हाला सुट्टी नाही भेटली. खरंच मनापासून कौतुक करावं तेवढं खूप कमी आहे दादा. अहिल्यानगर संगमनेर दादा, कालच आम्ही अहिल्यानगर संगमनेरवरून आलो दादा, कारण आपली सासूरवाडी आहे श्रीरामपूर आहे दादा.
श्रीरामपूर आहे. आणि ह्या पाहिल्यात आपल्या मिसेस आहेत, आमच्या धर्मपत्नी आहेत, ज्या आमच्या व्हिडिओमध्ये असतात. आमची सासूरवाडी म्हणजे यांचं माहेरघर अहिल्यानगर श्रीरामपूर आहे. कॉमेंट्स करत चला मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. धन्यवाद दादा, खरंच मनापासून आभारी आहे. छान छान व्हिडिओ असतात. सर्वांना शुभ सायंकाळ मित्रांनो, सर्वांचंच आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात नक्कीच सांगा. हो गया, आधा एक घंटा हो गया. कमेंट्स करत चला, कमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि सर्वांचंच पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. नक्कीच सपोर्ट करत चला, महाराष्ट्रीयन मराठी जोडीला नक्कीच सपोर्ट करा. चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ कसे असतात नक्कीच सांगा. स्क्रीनला डबल टच केलं की लाईक होऊन जातं. लाईक करायला, सबस्क्राईब करायला पैसे नाही लागत मित्रांनो. सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हो का दादा? हो दादा, कालच संगमनेरवरून आलो. आपल्या सासऱ्यांचं वर्षश्राद्ध होतं, त्यानिमित्ताने गेलो होतो कार्यक्रमासाठी अहिल्यानगरला म्हणजे श्रीरामपूरला दादा. आणि तुम्ही पण जवळचेच निघाले, मनापासून आभारी आहे. कॉमेंट्स करत चला, सर्वांनी कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि सध्या आपण लाईव्ह आपली पनवेलवरून आहे मित्रांनो, पनवेलवरून लाईव्ह आहे, तलोजा MIDC. आणि पाऊस आहे का नक्कीच सांगा आपल्याकडे. इकडं तर भरपूर पाऊस आहे, पाहू शकता सगळीकडं पाणीच पाणी झालेलं आहे, सगळीकडं पाणीच पाणी आहे मित्रांनो, पाहू शकता. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि आपलंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो. शुभ सायंकाळ, शुभ सायंकाळ सर्वांचं. Ashwini Somoshi Vlogs सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
हा हा.
कॉमेंट्स करा, कुठून आपली लाईव्ह अटेंड करताय नक्कीच सांगा मित्रांनो कॉमेंट्सद्वारे. आम्ही पुणेकर आहोत. आपले श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी, शिवजन्मभूमी, पुण्यभूमी म्हणजेच शिवनेरी, जुन्नर तालुका आहे आमचा. जुन्नरकर आहोत. नक्कीच चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. महाराष्ट्र मराठी जोडीला सपोर्ट करत चला. चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा कसे असतात आणि आवडल्यास नक्कीच छान अशी कॉमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हा छान.
कॉमेंट्स करत चला, कॉमेंट्स करत चला. सीसीवाल्यांनो खाली आणि कॉमेंट्स करत चला. नुसती लाईव्ह पाहून काही होत नाही मित्रांनो. कॉमेंट्स केले तर आम्हाला समजतं का तुम्ही आमची लाईव्ह कुठून अटेंड करताय ते. तर जे जे आपल्या लाईव्हला आले मनापासून त्यांना धन्यवाद मित्रांनो. असा सपोर्ट करत राहा आणि नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा कसे असतात नक्कीच सांगा. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. कॉमेंट्स थांबलेले आहेत, कॉमेंट्स करत चला. छान छान कॉमेंट्स करा, कारण आपले छान छान कॉमेडी व्हिडिओ असतात. नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. नक्कीच छान छान व्हिडिओ असतात, चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा कसे वाटतात. सर्वांना पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जागाच नाही तिला जागा आहे
पाणीपुरी खाऊन आला.
आत्ता
काही नाही सकाळी.
चल जायचं असेल तर.
पुरीला.
हा घे छत्री घे. कॉमेंट्स करत चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
त्याची अशी मोकळी
आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. पनवेलवरून लाईव्ह चालू आहे आपली मित्रांनो.
आपण
मोबाईल घे का.
हा, एक मिनिट थांबा, देवाबत्ती कर.
तिच्या खाली अगरबत्ती
बरं बोलू.
धरे कुठे गेली?
उद्या तो 8 वाजता येईल.
संध्याकाळी
बसेल का मग?
हा, आता 8 वाजता आलो तो.
त्याला वाटतं
येतो जरा.
हा हा.